हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. बोल.
खूप खूप शुभेच्छा
जन्माष्टमीच्या.
जन्माष्टमीच्या.
ओके, तर फ्रेंड्स, मी रेडी झालेले आहे. नॉर्मल सिंपल साडी वेअर घातलेली आहे आणि नॉर्मल ज्वेलरी आणि सिम्पल विदाऊट मेकअप. मेकअप काहीच केलेलं नाही, जस्ट लिपस्टिक लावलेले आहे आणि नॉर्मल मी रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर फ्रेंड्स, फायनली रेडी झालेले आहे मी. तर आता आपण पूजा करणार आहोत. मी पहिलं पूजा मांडून घेणार आहे आणि मग 12 वाजता आपण बाप्पाला पाळण्यात घालतो.
त्या कॉफी कपडे
चला तर मग मी आता तयारी करायला घेते.
आता आज 12. अरे कृष्ण भगवानचा तरी फोटो काढ. कृष्ण भगवानचा तरी.
थोडीफार तयारी माझी झालेली आहे आणि आता पुढे आपण बघूया, करायला घेऊया.
मी तुला टोपी घालते हा. मला टोपी
दिसणार नाही व्हिडिओमध्ये.
मी टोपी घालते. घालू टोपी? सॉरी मम्मा, सॉरी पप्पा, सॉरी बाबा. तुझ्या म्हणून ना कुकुरातला राजा.
फ्रेंड्स, आमची तयारी करून झालेली आहे.
हा झाली आहे.
तर आता आम्ही बाप्पाला पाळण्यात घालणार आहोत. बाप्पाचं काय आहे आज?
जन्म जन्म.
जन्मदिवस ना, जन्माष्टमी.
सगळे फटाके फुटतायत ना.
हा आहे. तर फ्रेंड्स, इथे मी अशा प्रकारे तयारी केलेली आहे. हे मी मोरपंखाने थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे टिपॉयवरती. हे रंगोली, दिवे लावलेले आहेत आणि फुलं, आरतीचं ताट आहे. बाप्पाला रेडीसुद्धा करून ठेवलेलं आहे. आणि लिलीने कसं घातलं आहे बाप्पाला. ओके,
फाईन.
बाकी सर्व तयारी झालेली आहे. तीर्थसुद्धा बनवून झालेलं आहे. प्रसादाचं सुद्धा सर्व रेडी आहे.
हा, आहे ना.
तर आता 12 वाजणार आहेत आणि आपण बाप्पाला पाळण्यात घालणार आहोत.
चला यशोदा आपुल्या घरा,
व्हिडिओ.
सातव्या दिवशी सखी
तेथे सोनेरी मंद, वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे.
उतरून टाकती माणिक मोपाळ, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो. 13व्या दिवशी बोलली बाई, श्रीकृष्ण जन्म.